श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सोमवती अमावस्येचे काय काय उपाय आहेत. धर्मात अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही तिथींना विशेष असं महत्त्व आहे. यावेळी अमावस्या सोमवारी येत आहे म्हणून त्याला सोमवती अमावस्या असे म्हणतात. सोमवार हा दिवस भगवान शंकर यांना समर्पित असतो. या दिवशी शिवमंदिरांमध्ये भाविकांची गर्दी असते. त्याचबरोबर काही लोक सोमवारी उपवासही ठेवतात. या दिवशी भगवान शिवाची आराधना केल्याने सर्व दुःखांचा नाश होतो. या दिवशी महिला आपल्या पती आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी उपवास देखील करतात. आता आपण बघूयात की सोमवती अमावस्येचे काय महत्त्व आहे ते. सोमवती अमावस्येच्या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास करतात. याशिवाय पितरांना तर्पण देखील दिले जाते. यामुळे तुम्हाला पितरांचा आशीर्वाद देखील मिळतो. अशी मान्यता आहे की जर कुणाच्या कुंडलीत पितृदोष असेल तर या दिवशी पूजा करणे सर्वात शुभ मानले जाते. या दिवशी विधिवत पूजा केल्याने पितृदोषापासून मुक्तता सुद्धा मिळते. याशिवाय सोमवार असल्याने महादेवाची पूजा अवश्य करावी. आता आपण बघूयात की सोमवती अमावस्येला कोणते सात उपाय तुम्ही करू शकता. तर सर्वात पहिला उपाय आहे तो म्हणजे सोमवती अमावस्येला जवळपासच्या झाडांवर बसलेल्या कावळ्यांना व तलावातील माशांना तांदूळ व तुपाने तयार केलेले लाडू खाऊ घालावे. याने पितृदोष दूर होतो. दुसरा उपाय आहे तुळशीची किंवा पिंपळाची पूजा. सोमवती अमावस्येला अशी समजूत आहे की स्नान केल्यानंतर ध्यान करून पूजा करताना तुळशीची किंवा पिंपळाची एकशे आठ प्रदक्षिणा करावी. असे केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे दारिद्र्य दूर होण्यास मदत होते. तिसरा जो उपाय आहे तो म्हणजे शिवलिंगाला दूध अर्पण करा. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी भगवान शिवलिंगाला कच्चे दूध आणि दही यांचा अभिषेक केल्याने महादेव आशीर्वाद देतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी असे केल्याने जीवनातील सर्व काही वाईट गोष्टी दूर होतात आणि आपल्या घरातील दारिद्र्यसुद्धा दूर होते.
तसेच पाचवा जो उपाय आहे तो म्हणजे गणपतीची पूजा करा. या दिवशी भगवान शिवाची पूजा विशेष मानली जाते, परंतु या दिवशी पूर्ण भक्तिभावाने गणेशाला सुपारी अर्पण केल्यास आणि रात्री गणेश मूर्ती समोर दिवा ठेवल्यास शाश्वत फळ प्राप्त होते. तसेच सहावा जो उपाय आहे तो म्हणजे विहिरीमध्ये एक रुपयाचे नाणे टाका. जीवनात पैशाची कमतरता असल्यास सोमवती अमावस्येच्या रात्री विहिरीत एक चमचा दूध आणि एक रुपयाचे नाणे टाकल्याने जीवनातील संपत्तीशी संबंधित समस्या दूर होतात असे मानले जाते. सातवा जो उपाय आहे तो म्हणजे दान आणि स्नान करणे सुनिश्चित करा. सोमवती अमावस्या शाश्वत फळ देणारी आहे असे म्हणतात. अशा स्थितीत या दिवशी दान करण्याचे आणि गंगेत स्नान करण्याचे विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी सकाळी स्नान करून आपल्या क्षमतेनुसार गरजूंना दान करावे. तर हे होते सात उपाय. या सोमवती अमावस्येला यापैकी एखादा उपाय तरी नक्की करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.